स्वामी समर्थ. खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा लावावा. परिणाम लक्ष्मी स्थिर राहते. 2. अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री दहीभात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावं. तो कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर रात्रभर ठेवावा व सकाळी जे उरले ते कचऱ्यात टाकून द्यावे. परिणाम आपल्याला घरातील अदृश्य शक्ती या तृप्त होऊन सुखसमृद्धी लाभते आणि आनंदी वातावरण निर्माण होते. 3. रोज जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावा. परिणाम आपले वास्तुपुरुष व आपले वास्तु दैवत प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडत नाही. 4. प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्याबाहेर ओढावा. परिणाम देवशक्ती, अदृश्य शक्ती घरात असल्याच्या घर सोडतात व बाहेरून कोणतीही नकारात्मक शक्ती घरात येऊ शकत नाही. 5. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्यास दोष आपणास लागतात. 6. दाराशी गाय आल्यास तिला पोळी, गूळ व अन्न द्यावे, हकलू नये, कारण गाय आपले दोष आणि संकट घेण्यासाठी येते. 7. आपले घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. 8. दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस पाणी देणे किंवा जनावरांस पाणी देणे किंवा पाजणे हे महापुण्य आहे. 9. रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर करावी. सारखी पुण्य कमवण्याची संधी आपल्याला परत परत मिळत नाही. 10. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यांचा मान ठेवावा. 11. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. 12. भर सायंकाळी घरातून 3 वस्तू कुणाला देऊ नये. मीठ, पैसे, झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. 13. तसेच दूध, दही, ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात म्हणून ह्याही लक्ष्मी स्वरूप आहे. त्या वस्तू सायंकाळी कोणास देऊ नये. 14. आपल्या घरातील देव्हारा बिना कलश स्थापना ठेवू नये. देव्हाऱ्यात जवळ डाव्या हाताला कलश स्थापना जरूर असावी. नारळ सोलून कलशावर ठेवावा, त्यात शेंडी ठेवावी. उजव्या बाजूला दीपक ठेवावा. 15. पूर्वी काही घरामध्ये बहिणींचे, भावांचे किंवा नातेवाईकांचे मूल स्वतःच्या मुलांप्रमाणे सांभाळतात आणि मोठे करत असत. नंतर ते मूल दुकान, शेती, व्यापारात घरच्या प्रमाणे मदत करील. अर्थ आयुष्य एकत्र जात असतं. काही कारणास्तव त्या मुलांना वेगळे करू नये, कारण हा फार मोठा तळतळाट लागतो आणि त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. 16. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. 17. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा. कर्तव्याची जाणीव ठेवावी. कुणी आपणास मदत केलेली विसरू नये. कुणी कितीही कपट कारस्थानाने वागू नये. 18. सकाळी लवकर उठावे. महिलांनी अंगणात सडा रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूप दीप लावावे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा द्यावा. जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मग चहा प्यावा, असे सकाळी लवकर करायचे काम, मग दिवसभर आपल्या पद्धतीने काम करावे. 19. महिला आणि पुरुषांनी आपले कोणतेही काम झटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करावयाचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय आपणास कंटाळवाणे वाटणार नाही. रोजचे गृहकृत्य हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून झटपट काम केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआप शांतीही नांदते. 20. वरील पद्धतीत थोडेफार नियमांचे संलग्न करून तरी आपणास बाकी नियमांची आपोआप सवय होईल आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यास वरील उपाय खूप महत्त्वाचे आहेत. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.